नमस्कार. एक घटना सांगायची आहे. घटना आहे 16 ऑगस्ट 2025ची. ठिकाण आहे अहिल्यानगर जिल्ह्यातलं संगमनेर गाव आणि त्या संगमनेर गावाजवळ असलेलं तालुक्यात असलेलं घुलेवाडी नावाचं छोटंसं गाव. या घुलेवाडीत एक कीर्तन आयोजित केलं होतं. कीर्तन होतं संग्राम बापू भंडारे यांचं. या कीर्तनात 9 वाजता रूपाच्या अभंगाने कीर्तनाला सुरुवात झाली आणि भंडारे बुवांचं कीर्तन रंगात आलेलं असताना एक घटना घडली. घटना अशी की एक मामा भाच्याची जोडी कीर्तनात उपस्थित होती. भंडारे बापूंना अद्वा तद्वा बोलणे, अर्वाच्य बोलणे, घाणेरडे हावभाव करणे यावरून डिस्टर्ब करायला सुरुवात केली होती. मग त्यांनी त्या माणसाला असं काही करू नका अशी विनंती केली. बराच वेळ सहन केलं, पण काही वेळ करू नका अशी विनंती केली आणि त्यानंतर हा माणूस थेट कीर्तनकाराच्याच अंगावर धावून गेला. तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतोय, बघा.
आता कीर्तन करू नका. सुरुवात मग अभंग पाठ आहे. कीर्तन नका सांगू. अभंग पाठ नाही. अभंग पाठ आहे का नाही? अभंग पाठ आहे का नाही? अभंग पाठ आहे का नाही? बसवा खाली. बायको आहे, बायको आहे, बायको आहे.
यात अनेक ग्रामस्थांनी, हिंदुत्ववादी व्यक्तींनी, वारकरी संप्रदायातल्या माणसांनी एक कडं उभा करून, छातीचा कोट करून भंडारे बुवांना धक्का लागणार नाही याची काळजी घेतली. संग्राम बापू भंडारे हे एक असे कीर्तनकार आहेत जे कीर्तनातून वास्तव मांडतात आणि लोकांना हिंदुत्वाकडे जाण्याची विनंती करतात. म्हणजे मला वाटतं याच कीर्तनकारांनी मनोज जरांगे यांना सुद्धा हिंदुत्वाची साथ सोडू नका अशी विनंती केलेली होती. हिंदुत्वाची बाजू सोडू नका अशी विनंती केलेली होती. आणि जरांगे सुद्धा आम्ही हिंदू नाहीत का असं म्हणत बोलत असतात. मला त्या विषयाकडे जायचं नाहीये. या हिंदुत्वाची बाजू मांडणाऱ्या, सनातन हिंदू धर्माची बाजू मांडणाऱ्या, वारकरी संप्रदायाची बाजू मांडणाऱ्या कीर्तनकारावर संगमनेर तालुक्यातल्या घुलेवाडीत हल्ला का व्हावा?
खरं तर भंडारे बापूंची जात शोधून काढली तर हल्ला करणाऱ्यांना कळेल की आपण कोणावर केलाय. साधूची जात विचारू नये आणि ती काढूही नये. या हल्ल्यात नेमकं काय घडलं होतं हे सांगितलंय स्वतः कीर्तनकार भंडारे बापूंनी, त्यांचं ऐका.
16 ऑगस्ट 2025 रोजी संगमनेरमधील घुलेवाडी गावात माझे धर्मकीर्तन आयोजित केलेले होते. बरोबर रात्री 9 वाजता धर्मकीर्तन सुरू झाले, पण समोरच बसलेली एक व्यक्ती पूर्ण कीर्तनामध्ये चित्रविचित्र हावभाव करत होती, वारंवार विक्षेप करत होती. मी सहन केलं, पण 10:30 वाजेच्या सुमारास सदर व्यक्ती चालू कीर्तनामध्ये बडबड करू लागली. मी विनंती केली, आपण शांत बसा, धीर धरा. त्यानंतर सदर व्यक्ती उभं राहून बडबड करायला लागली. मी थांबवण्याचा प्रयत्न केला, समजावण्याचा प्रयत्न केला, सदर व्यक्ती शांत बसत नव्हती. म्हणून मी सहकाऱ्यांना, नियोजन मंडळाला विनंती केली की सदर व्यक्तीचा काहीतरी मानसिक प्रॉब्लेम आहे, आपण त्यांना बाजूला न्या. बाजूला न्या म्हटल्यानंतर समोरची व्यक्ती एवढी आक्रमक झाली, समोरच्या व्यक्तीचे तेथील मामा देखील आक्रमक झाले आणि माझ्यावर धावून येण्याचा प्रयत्न केला. पण मी संगमनेरमधील घुलेवाडी गावातील माझ्या सगळ्या हिंदुत्ववादी सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांनी ज्या पद्धतीने ढालीसारखं माझं रक्षण केलं आणि सदर समाज कंटकांना अडवण्यात जे यश मिळवलं हे नक्कीच कौतुकास्पद. नक्कीच माझ्या हिंदुत्ववादी सहकाऱ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. तुम्ही अशी बाजू लावून धरा, अशा पद्धतीनंच जर तुम्ही धर्मासाठी लढत राहिला तर संगमनेरमध्ये वर्षानुवर्ष भगवाच फडकत राहील याची आम्हाला खात्री आहे.
ऐकलं? आता दोन बाजू स्पष्टपणे बघितल्यानंतर, म्हणजे हल्ल्याचा प्रसंगही बघितल्यानंतर आणि कीर्तनकाराची बाजू ऐकल्यानंतर, हा हल्ला कोणत्या रागातून केला होता? व्यक्तिगत राग असण्याचं काही कारण नाही. तो कीर्तनकार माणूस कोणाशी व्यक्तिगत राग, व्यक्तिगत विषय काय ठेवणार आहे? कशाचा राग असणार आहे? प्रॉपर्टीचा वाद असणं शक्य नाही, जमिनीचा वाद असणं शक्य नाही, पैशाच्या देवघेवीचा वाद असणं शक्य नाही. माझ्या कीर्तनात विचित्र हावभाव करून बोलू नकोस आणि वेड्यासारखं वागू नकोस अशी विनंती पहिल्यांदा. त्यानंतर न थांबल्यामुळे लोकांना यांना बाजूला करा असं म्हणणं आणि त्यानंतर बाजूला करा म्हणल्याचा राग धरून त्या माणसानं आणि त्याच्या मामाने कीर्तनकारावरच हल्ला करणं ही गोष्ट वाटते तितकी साधी नाही आहे. हिंदुत्ववादी साधू संतांनी या निवडणुकीत हिंदुत्ववादाच्या बाजूनी मतदान करावं अशी विनंती जगाला केली आणि जगाने ती मान्य केली, महाराष्ट्राने ती मान्य केली. याचा फटका ज्यांना ज्यांना बसलाय त्या त्या प्रत्येकाने कीर्तनकारांना हरामखोर म्हणत काही लोकांनी ते व्हिडिओ केलेले आहेत.
काही आमच्यासारखेच युट्यूबर्स आहेत ज्यांनी व्हिडिओ करून कीर्तनकारांना शिव्या घातल्या, वाईट बोललेत. या कीर्तनकारांना वाईट बोलून यांच्यावर हल्ला होऊ शकतो हे दाखवायचं आहे. यांनी विशिष्ट वर्गाचं समर्थन करावं, विरोध करू नये हे करायचं आहे. त्यासाठी दहशत पसरवायची आहे आणि ती दहशत पसरवायची म्हणूनच हा हल्ला केलेला आहे. भंडारेजी, आपण कीर्तनकार आहात. महाराष्ट्रातला प्रत्येक हिंदुत्ववादी व्यक्ती आपल्या सोबत आहे, चिंता करू नका. या अशा हल्लेखोरांचा बंदोबस्त करण्याची शक्ती राज्य सरकारमध्ये असेल नसेल मला माहीत नाही, आणि राज्य सरकारमध्ये नसेल तर सरळ करून त्यांना योग्य जागा दाखवण्याची शक्ती महाराष्ट्रातल्या लोकांच्या मनामध्ये नक्की आहे. कारण सद्गुणांच्या सोबत असते ती सद्गुण लोकांची शक्ती, आणि ती विध्वंस करून करत नाही तर आपल्या सद्गुण शक्तीला वाढवून करत असते. त्यामुळे अशा सद्गुणी माणसांचं बळ आपल्या मागे नक्कीच उभं राहील याची मला खात्री आहे. आणि भंडारेजींसारख्या कीर्तनकारांना या समाजात सुरक्षित वाटावं यासाठी आपण सुद्धा सगळ्यांनी आपला पाठिंबा भंडारेजींच्या पाठीमागे उभा करणं आवश्यक आहे. नमस्कार.